काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, wall panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देव्हारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने तमाम नागरिकांना मी शुभेच्छा देतो. विशेषतः आमच्या सर्व बहिणींना मी खूप खूप शुभेच्छा देतो. रक्षाबंधनाचा हा धागा अतिशय नाजूक अशा प्रकारचा धागा आहे, पण त्याच्यामध्ये खूप मोठी शक्ती आहे. एकीकडे बहीण भावाचं नातं हे त्यातून खऱ्या अर्थानं अधोरेखित होतं आणि त्याचवेळी बहिणींचा आशीर्वाद, बहिणींचं प्रेम याची कवचकुंडलं ही भावाच्या पाठीशी उभी राहतात आणि भावाची शक्ती ही देखील बहिणीच्या पाठीशी उभी राहते. आणि म्हणूनच हेच नातं पुढे नेण्याकरता आमच्या सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना देखील सुरू केली आहे आणि आमच्या बहिणींनी या योजनेला प्रचंड प्रतिसाद दिला आहे. बहिणींच्या पाठीशी उभं राहणारं अशा प्रकारचं आमचं सरकार आहे आणि विविध योजनांच्या माध्यमातून आमच्या भगिनींना सक्षम करायचा प्रयत्न आम्ही करतो आणि मला असं वाटतं हीच आमची आमच्या बहिणींच्या प्रती रक्षाबंधनाची भेट आहे.
आज निवडणुका पुढे गेल्यात अशी एक बातमी येते. याच लाडकी बहीण योजना सगळीकडे पसरावी आणि वेळ मिळावा म्हणून जाणीवपूर्वक निवडणुका पुढे ढकलल्या गेल्यात असं विरोधकांचा आरोप आहे. काय नेमकं?
मला असं वाटतं की निवडणुका कोण घोषित करतं, त्यांचे काय अधिकार आहेत, या गोष्टी ज्यांना माहिती नाहीत किंवा या संदर्भातली मला असं वाटतं की ज्यांना पूर्णपणे कल्पना नाही असे लोकच अशा प्रकारचे आरोप लावू शकतात. मुळातच निवडणूक आयोगाने या निवडणुकांच्या तारखा घोषित करायच्या असतात आणि आत्ताच त्यांनी ज्यावेळी तारखा घोषित केल्या त्यावेळी त्यांनी महाराष्ट्राबद्दल देखील खुलासा केलेला आहे. प्रत्येक गोष्टीचं राजकारण करायचं हे मला असं वाटतं अतिशय चुकीचं आहे.
मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावरती आरोप जे आहेत ते रामदास कदम करतायत. कुठेतरी रवींद्र चव्हाण जे आहेत ते चमचेगिरी करतायत, मुंबई गोवाचा प्रश्न सोडवत नाहीत, युती धर्म पाळत नाहीत, असे आरोप जे आहेत ते रामदास कदमांनी केले.
असं आहे की अशा प्रकारचे आरोप करणं हे कुठल्या युती धर्मात बसतं? त्यामुळे जर रामदास भाईंचं काही म्हणणं असेल तर त्यांनी अंतर्गत ते मांडलं पाहिजे. अशा प्रकारे प्रत्येक वेळी भाजपला, भाजपच्या नेत्यांना वेठीस धरणं यातनं मला असं वाटतं की एक चांगली भावना तयार होत नाही. तथापि भाईंचं काय म्हणणं आहे मी समजून घेईन आणि त्यातनं मार्ग काढायचा प्रयत्न करेन.
मराठा आरक्षणाच्या संदर्भात जरांगे वारंवार असं बोलतायत की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सगळं काही द्यायचंय, मग ते सगळे सोयरे असेल, आरक्षणाचा पुढचा निकाली काढणं असेल, हे सगळे द्यायचे, पण देवेंद्र फडणवीस यामध्ये अडचण करतायत आणि ते सगळं हे होऊ देत नाहीये. काय नेमकं याला उत्तर आहे?
मला हे याची कल्पना आहे की जरांगे पाटलांचं माझ्यावर विशेष प्रेम आहे, पण हे देखील मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे की राज्याचे सगळे अधिकार हे मुख्यमंत्र्यांकडे असतात. इतर सगळे मंत्री मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या अधिकारांवर त्या ठिकाणी काम करत असतात. आणि मी तर त्याच्या पुढे जाऊन म्हणेन, कारण शिंदे साहेब आणि मी एकत्रितपणे काम करतो, शिंदे साहेबांना पूर्ण पाठिंबा आणि पाठबळ माझं आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर माझं मत असं आहे की त्यांनी शिंदे साहेबांना विचारावं. आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींनी जर असं म्हटलं की मराठा आरक्षणाकरता कुठलाही निर्णय घ्यायचा त्यांनी प्रयत्न केला आणि तो प्रयत्न मी थांबवला, तर त्या क्षणी माझ्या पदाचाही राजीनामा देईल आणि राजकारणातनं देखील निवृत्त होईल. याचं कारण एक लक्षात ठेवा, आजपर्यंत मराठा समाजाकरता जे काही निर्णय झाले ते एक तर मी केले, नाहीतर शिंदे साहेबांनी केले आणि शिंदे साहेबांच्या पाठीशी भक्कमपणे मी उभा राहिलेलो आहे. त्यामुळे अशा प्रकारे जाणीवपूर्वक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न अतिशय अयोग्य आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, शिंदे साहेबांनी जर या ठिकाणी सांगितलं की मराठा आरक्षणाकरता त्यांना निर्णय घ्यायचा आहे आणि त्या निर्णयामध्ये मी अडथळा निर्माण केलाय, मी निर्णय होऊ दिला नाही, त्या क्षणी राजीनामा देईल आणि मी राजकारणाचा संन्यास देखील घेईल.
अजितदादांच्या जनसन्मान यात्रेमध्ये अजितदादांच्या सन्मान यात्रेमध्ये आज आमदार नवाब मलिक देखील सहभागी झाले.
अजितदादा आहेत ते नवाब मलिक यांच्या
या संदर्भातली माझी भूमिका यापूर्वीच मी स्पष्ट केलेली आहे.
तर रामदास कदमांनी असं म्हटलंय की भाजपला जर राक्षसी महत्वाकांक्षा असेल तर युती तोडावी, तुम्ही तुमचं लढा, आम्ही आमचं लढू.
मी पुन्हा एकदा सांगतो, असं वारंवार रामदासभाई टोकाचं बोलतात, त्यांनी आमची मनं देखील दुखावली जातात. शेवटी आम्ही माणसं आहोत, 50 गोष्टी आम्हाला देखील त्याच्या उत्तरादाखल बोलता येतील. जे मोठे नेते आहेत त्यांनी काहीतरी त्या ठिकाणी मला असं वाटतं पथ्य पाळलं पाहिजे. वारंवार भारतीय जनता पक्षाला असं बोलणं मला असं वाटतं हे आम्हाला मान्य नाही आणि या संदर्भात मी स्वतः शिंदे साहेबांशी बोलेन.
लाडकी बहीण योजनेमध्ये 1,500 रुपये ते 3,000 रुपये करण्याची राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली. काल लगेच आदित्य ठाकरेही सांगतात की आम्ही आमच्या सरकार आल्यावर 3,000 करू. सुप्रिया सुळेंचा दावा आहे की ही योजना जास्त पॉप्युलर आहे, ते आम्ही रक्कम वाढवू. म्हणजे तुमची योजनेची कॉपी पेस्ट करण्याचा प्रयत्न विरोधक करू
नाही, मला या गोष्टीचा आनंद आहे. विरोधकांनी लाडकी बहीण योजना बंद पाडण्याकरता सगळे प्रयत्न करून पाहिले, त्यांना ती बंद करता आली नाही, तर आता त्या योजनेला आपल्याकडे कसं खेचता येईल याचा त्यांचा प्रयत्न चालला आहे. पण जनता त्यांना एकच सवाल विचारेल, तुम्हाला इतके वेळा संधी मिळाली, ती संधी मिळाली असताना तुम्हाला बहिणींची आठवण का आली नाही? बहिणींना हे माहिती आहे की केवळ आणि केवळ महायुतीचं सरकार आहे जे त्यांच्या पाठीशी उभं आहे.
तो लाडकी बहन योजना जो महाराष्ट्र में कहीं ना कहीं सक्सेस दिख रहा है.
ये निश्चित रूप से हमारी बहनों ने इस योजना को बहुत अप्रिशिएट किया है. हमारी बहनों ने इस योजना में बहुत अच्छी सहभागिता दी है और सरकार बहनों के पीछे है, सरकार बहनों को सक्षम बनाकर रहेगा.
जिस तरीके से बार बार बयान आ रहा है कि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सब कुछ करना चाहते हैं, लेकिन देवेंद्र फडणवीस इसमें अड़चन कर रहे हैं.
देखिए, मैं बहुत स्पष्ट रूप से कहता हूं, मुख्यमंत्री जी को सारे अधिकार होते हैं, कोई मंत्री मुख्यमंत्री जी से बड़ा नहीं होता. मैं और मुख्यमंत्री जी साथ में मिलकर काम करते हैं. मैं पूरी ताकत से उनके साथ में खड़ा हूं. और जहां तक इन आरोपों का सवाल है, मैं तो श्री जरांगे पाटिल इनको कहूंगा, वे स्वयं ही मुख्यमंत्री जी से इस सवाल को पूछे. अगर मुख्यमंत्री जी ये कहते कि उनको मराठा समाज के लिए कोई निर्णय लेना था और उसमें मैंने अड़ंगा लाया, उसी समय अपने पद का भी इस्तीफा दूंगा और राजनीति से भी मैं अपनी रिटायरमेंट घोषित करूंगा. इस प्रकार से झूठी बातें फैलाने में कोई मतलब नहीं है. लगातार मराठा समाज के लिए अगर किसी ने निर्णय लिया है तो या तो मुख्यमंत्री के तौर पर मैंने लिया है या फिर शिंदे जी ने लिया है और शिंदे जी के हर निर्णय में मैं उनके साथ में हूं.
सर, नागपुरातील एका गुंडासोबत एका म्होरक्यासोबत अनिल देशमुख आणि संजय राऊत यांचे फोटो आले. अनिल देशमुख आणि संजय राऊतांचे एका नागपूरमधील टोळीच्या प्रमुखासोबत फोटो आले. नितेश राणे यांनी ट्विट केलंय की आधी तुम्ही स्वतः अशा प्रकारे गुन्हेगारांसोबत राहता आणि मग सांगता की नागपूरचा माणूस आम्हाला जेलमध्ये टाकतो.
असं आहे की आपण सगळ्यांनी वसुली सरकार काय असते बघितलेलं आहे. वाझे यांना नोकरीमध्ये घेणार नाही अशी भूमिका मी घेतली होती. त्या वाझेंना नोकरीमध्ये घेणारे कोण आहेत? कोणाच्या सहीने ते आले? कोणी त्यांना आतमध्ये घेतलं? आता आरोप करतायत, आता बोलतायत. त्यामुळे पहिल्या दिवसापासनं गुंडांशी यांचे संबंध आहेत. पहिल्या दिवसापासनं या ठिकाणी वसुली करण्याकरता सर्व प्रकारचे व्यवहार हे करतात. त्यामुळे यांच्यासोबत अशी माणसं दिसली यात मला काहीच नवल वाटत नाही.